खूप काही स्वप्न पाहिले होते. काय सांगू आता, घरच्यांनी सगळे स्वप्न तर तोडून टाकले. गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार.
प्रेमात घेतलेल्या शपथा आणि त्या शपथा पूर्ण करण्यासाठी मृत्यूलाही सामोरं जाण्याची तयारी ही फक्त एखाद्या चित्रपटाची कथा नाहीये, तर महाराष्ट्राच्या नांदेडमध्ये घडलेलं मन सुन्न करणारं सत्य आहे. नांदेड शहरातील जुनागंज परिसरात गुरुवारी एक अशीच घटना घडली ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. प्रेमाला विरोध म्हणून प्रियकराची निर्घृण हत्या करण्यात आली, पण त्यानंतर प्रेयसीनं जे पाऊल उचललं त्यानं सगळ्यांनाच विचार करायला भाग पाडलं. नांदेडमधील 22 वर्षीय सक्षम ताटे आणि आंचल मामेडवार यांचे गेल्या 3 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. लग्न करण्याचं त्यांचं स्वप्न होतं, पण आंचलच्या कुटुंबियांचा या नात्याला विरोध होता. सक्षम वेगळ्या जातीचा असल्यानं हा विरोध आणखी वाढला असंही म्हटलं जात आहे. आणि या तीव्र विरोधातूनच आंचलच्या कुटुंबियांनी एक भयानक कट रचला. दरम्यान आमच्या प्रेमाला विरोध करून वडील आणि भावांनी त्याला संपवलं असं म्हणत तरुणीनं आरोपींना शिक्षेची मागणी केली आहे.
वर्षापासून सक्षम ताटेचं आणि माझं प्रेमसंबंध होते. माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते, त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला.
कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर म्हणजे वार
माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार.
कशाला गेला होता हा बाहेर, कशासाठी गेला होता आणि त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून हे केलं?
हे सक्षमवर MPD पडली होती, तर त्यानं सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते. म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला. त्यानं त्याच्यावर 3 गोळ्या झाडल्या तरीही त्याला काही झाले नाही. तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला.
हा विरोध नेमका कशामुळं?
आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कास्टमुळे.
कशामुळं?
तू दुसरं कोणाही सोबत बोल, मी करून देतो तुझं लग्न, असं बोलले होते ते मला.
तर मी लग्न करून कायम त्याचीच राहील असं म्हणत प्रेयसीनं नंतर चक्क मृतदेहासोबतच लग्न केलं. गुरुवारी संध्याकाळच्या सुमारास आंचलचे वडील गजानन मामेडवार, तिचा भाऊ साहिल आणि इतर काही साथीदारांनी मिळून सक्षम ताटेची निर्घृण हत्या केली. सक्षम ताटे हा मित्रांसोबत थांबलेला असताना हिमेश मामेडवार याच्यासोबत त्याचा वाद झाला. त्यावेळी हिमेश आणि त्याच्यासोबत असलेल्या एकानं सक्षमवर गोळी झाडली. ती गोळी त्याच्या बरगडीतून आत गेली. त्यानंतर रक्तबंबाळ झालेल्या सक्षमच्या डोक्यात फरशी घालण्यात आली आणि त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. हत्येपूर्वी आंचलच्या आईनंही सक्षमला धमकी दिली होती अशी चर्चा आहे.
काही नाही, लग्न करायचं वगैरे खूप काही स्वप्न पाहिले होते.
हो, सांग ना भावना.
काय सांगू आता, घरच्यांनी सगळे स्वप्न तर तोडून टाकले. एक इच्छा होती की लग्न करून सक्षमच्या घरात यावं म्हणून, असं नाही झालं. आता मी इथेच राहील हमेशासाठी.
पोलिसांनी अवघ्या तासाभरातच हिमेश मामिडवार आणि गजानन मामिडवार या दोघांना ताब्यात घेतलं. त्यानंतर साहिल मामिडवार आणि अन्य एकाला परभणी जिल्ह्यातील मानवत इथून अटक केली. या प्रकरणातील आणखी एक आरोपी फरार असून पोलीस शोध घेत आहेत.
काल सायंकाळी मिलिंद नगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे, वय 20 वर्ष, राहणार मच्छी मार्केट, याला मारहाण करून डोक्यात फरशी व दगड घालून खून करण्यात आला होता. त्यातील आरोपी आम्ही आज अटक केले आणि तपास चालू आहे.
कोणत्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला सर? काय काय?
गुन्हा ती BNSचे कलम 103, 61(2), 189, 190, 191(2), 193(3) म्हणजे कट रचणे वगैरे.
या घटनेतील सर्वात धक्कादायक आणि विचलित करणारा क्षण तेव्हा आला जेव्हा सक्षमचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी घरी आणला. प्रियकराच्या हत्येनं शोकमग्न झालेली अंजली त्याच्या मृतदेहाच्या जवळ गेली. तिनं मी तुमचीच राहणार असं म्हणत पार्थिवाला हळद लावली आणि कपाळी त्याच्या नावाचं कुंकू लावलं आणि मृतदेहाशी विवाह केला. माझे वडील आणि भाऊ हरले, पण मरूनही माझा प्रियकर जिंकलाय असं म्हणत तिनं हंबरडा फोडला. हे दृश्य पाहून उपस्थित सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आलं. घटनेतील मृत सक्षम ताटे आणि मुख्य आरोपी हिमेश मामिडवार हे जुने मित्र होते. दोघेही हिस्ट्रीशीटर गुन्हेगारही होते. त्यांच्यातील मैत्रीमुळे एकमेकांच्या घरी येणं जाणं व्हायचं. दरम्यान सक्षम आणि हिमेशच्या बहिणीत जवळीक वाढली. ही बाब कुटुंबियांच्या लक्षात आल्यावर त्यांनी त्याला विरोध केला. त्याउपर सक्षम आणि आचलचे प्रेमसंबंध हे गेल्या 3 वर्षापासून कायम होते. त्याला विरोध करून वारंवार सांगूनही फरक पडत नसल्यानं 27 नोव्हेंबरला संध्याकाळी सक्षम आणि हिमेश हे जुन्या नांदेड भागात एकमेकांसोबत भिडले. या वादातून हाणामारी आणि त्यानंतर गोळीबार आणि फरशीनं वार करत मामिडवार पितापुत्रांनी सक्षमला कायमचं संपवलं. या घटनेनं पुन्हा एकदा ऑनर किलिंग आणि प्रेमसंबंधांना होणाऱ्या विरोधाचा गंभीर प्रश्न समोर आलाय. प्रेम निवडीचा हक्क आणि कुटुंबियांचा विरोध यातील संघर्ष किती भयानक रूप घेऊ शकतो हे या घटनेनं दाखवून दिलंय. Bureau report, Lokmat.com.